ओम शांती. ऐका हो ऐका, आज आपल्या गावामध्ये प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आलेले आहे. तर सर्व भाविक भक्त लोकांना नम्र विनंती आहे, या संधीचा लाभ घ्यावा. सर्वांनी परमपिता परमात्मा शिवबाबांचे ज्ञान ऐकावे आणि स्वर्गात जायासाठी तयारी करावी. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आपल्याला मानवापासून देव बनवण्याची शिक्षा देत आहे. तर सर्वांना विनंती आहे की लवकरात लवकर येऊन सनी परमपिता परमात्म्याचा सत्य परिचय, आत्म्याचा सत्य परिचय, येणाऱ्या सतयुगी दुनियामध्ये आपण कशा प्रकारे जाऊ याची माहिती या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर सर्व गावकरी बंधूंना कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर येऊन परमपिता परमात्म्याचा आत्म्याचा सत्य परिचय घ्यावा आणि स्वर्गात जाण्यासाठी तयारी करावी, कारण की आता या सृष्टीचा महाविनाश अत्यंत निकट आहे.